अमरावती लोकसभा निवडणुकीत उमेदवारांना पक्षाने तिकीट जाहीर केली तर अठ्ठावीस मार्चला नामनिर्देशन अर्ज वितरणास निवडणूक विभागाने सुरुवात केली. या दरम्यान दर्यापूर मतदारसंघाचे माजी आमदार कॅप्टन अभिजित_अडसूळ यांनी सुद्धा अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं जाहीर केलं. सायंकाळी त्यांच्या निवासस्थानी आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत त्यांनी केलेल्या वक्तव्याने आता महाविकास आघाडीतून काँग्रेसचे उमेदवार बळवंत_वानखडे यांना मित्रपक्षातून धोका निर्माण होऊ शकतो असं वातावरण तयार झालंय. सर्व जुने शिवसैनिक माझ्यासोबत असल्याचं वक्तव्य केल्याने आता बळवंत_वानखडे यांना खरंच शिवसैनिक मदत करतील का असा प्रश्न आता उपस्थित होत आहे.
तीन अर्ज उचलले मी अमरावतीमध्येच होतो आणि सर्वांना माहिती आहे की आधीपासून अमरावतीमध्ये भारतीय जनता पार्टी, बच्चूभाऊ कडू आणि त्यांचा पक्ष, खोडके साहेब आणि त्यांचा पक्ष राष्ट्रवादी, अजितदादा गट, शिवसेना, शिवसेना उद्धव शरद पवार साहेबांची राष्ट्रवादी, किंबहुना काँग्रेस पक्षांचा विरोध त्या ठिकाणी राणा दाम्पत्य आधीपासून होता आणि आहे. आणि त्या ठिकाणी उमेदवार काँग्रेसनी सुद्धा घाईघाईत आहे आणि त्याच पद्धतीने सगळ्यांचा विरोध लक्षात घेऊन सुद्धा भाजपाने त्या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. आणि आमचे जे सर्व मित्रपक्ष आहेत, आमची चर्चा आधीपासून सुरू होती, अजूनही चालू आहे आणि माझ्यावर सुद्धा कुठेतरी सर्व पक्षांमार्फत प्रेशर आणि म्हणून आज आम्ही तीन उमेदवारी अर्ज माझ्या नावाने उचललेले आहेत.
सर, जर हे कायमच राहिली तर तुम्ही बंडखोरी करणार का अपक्ष?
तर एक विषय हा पण आहे की त्यामध्ये सुप्रीम कोर्टाचा निकाल अजूनही बाकी आहे आणि फॉर्म भरायची तारीख चार आहे आणि त्यामुळे त्या पद्धतीने आपण काँग्रेसचं रामटेकचं आजचं जर उदाहरण, तर त्या ठिकाणी ज्या बर्वे मॅडम होत्या त्यांनी काँग्रेसतर्फे उमेदवारी अर्ज दाखल केला होता आणि त्यांचा सडनली निकाल आला आणि त्यांना त्या ठिकाणी ऑटोमॅटिकली त्यांचा अर्ज बाद झाला आणि त्यामुळे मला खात्री आहे कधी सुप्रीम कोर्टाचा निकाल येऊ शकतो, त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज हा बाद होऊ शकतो. आणि एवढंच नाही, जो विरोध राणांना आहे आणि त्यामुळे सर्व पक्षीय उमेदवार म्हणून कुठेतरी अपक्ष म्हणून सगळे एकत्र येऊन
काँग्रेसने उमेदवारांच्या नावाची घोषणा करण्यात घाई केली असं वक्तव्य सुद्धा अडसूळ यांनी केलं. त्यांना अनेक प्रश्न विचारले असता अडसूळ यांनी मीडियाला जबाबदार ठरवलं.
रवी राणा हे आधीपासून ज्या पद्धतीने वागतात एका मध्ये हायकोर्टाचा निकाल घ्यायला सुद्धा जवळजवळ अडीच वर्ष लागले. सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा आम्ही गेलो. पहिल्या टीम याला त्या दिवशी दुर्दैव सुप्रीम जज वीस मिनिट, मला वाटतं जगातलं हे एकमेव उदाहरण असेल की वीस मिनिट सुप्रीम कोर्टचे जज त्या ठिकाणी गायब होतात. तर खरा हा विषय आमच्यापेक्षा तुम्ही मीडियानी आतापर्यंत उचलला नाही, हे हे देशातल्या लोकांचं दुर्दैव आहे. खऱ्या अर्थानं मीडियाने सुद्धा हा विषय उचलून धरायला पाहिजे होता की अशा पद्धतीने जर सुप्रीम कोर्ट चालणार असते, चौदा दिवसामध्ये निकाल देणार होते सुप्रीम कोर्ट, अठ्ठावीस तारखेला सुनावणी संपलेली आहे, चौदा दिवसामध्ये निकाल देत नाही आणि आमची मीडिया गप्प बसते. मीडिया खऱ्या अर्थानं हा प्रश्न हा सामान्य जनतेचा प्रश्न आहे, नेत्याचा, प्रत्येक जाती धर्माचा, प्रत्येकाचा हा प्रश्न आहे. परंतु मीडिया गप्प का? हा माझा प्रश्न उलट मीडियाला आहे की तुम्ही गप्प का बसले आतापर्यंत? हा सुप्रीम कोर्ट जर निकाल देत नाही, पाच पाच वर्ष या देशातली सगळ्यात मोठी लोकशाही ही भारत देश आहे आणि त्या भारत देशामध्ये सगळ्यात मोठं सार्वभौम सभागृह जाभा संसद भवन, त्यामध्ये पाचशे सत्तावीस लोक आणि त्यांचा हा प्रश्न आहे, त्याच्यावर हे साजूकपणे बाजूला मला वाटतं म्हणून हा आजचा दिवस उगवला. म्हणून मीडिया सुद्धा तेवढीच जबाबदार आहे.
अभिजित अडसूळ यांची लढत नवनीत राणांसोबत होणार असल्याचं चित्र अडसूळ यांच्या बोलण्यावरून दिसून येत असून बळवंत वानखडे डमी उमेदवार असल्याचा भास सुद्धा कॅप्टन अडसूळ यांच्या बोलण्यावरून होत आहे.
मी आधी सांगितलं कुठल्याही कारणाचा प्रचार करणार नाही.
बच्चू कडून स्टेटमेंट दिलं होतं सकाळी की जो प्रहार पाठिंबा देईल, जर आपण जर मैदानात उतरले तर बच्चू कडून पाठिंबा दिला तर तुम्ही घ्याल का?
सर्व पक्षीय नेते आम्ही मिळून चर्चा करतो आहोत, जास्त मी काही बोलणार नाही. स्थानिक स्थानिक शिवसैनिक सर्व माझ्यासोबत आहेत, स्थानिक सर्व शिवसैनिक माझ्यासोबत, दोन्ही शिवसेना माझ्यासोबत,
तुम्ही तुम्ही अपक्ष लढले तर अपक्ष.
अभिजित अडसूळ माघार घेणार नाही निवडणुकीत नाही.
नक्की नाही.
तलवार मॅन होणार नाही निवडणुकीतली अडसुळांची.
तलवार मग घेतलीच नसती आतामध्ये जर मॅन करायची असती तर आज म्हणून मी म्हटलं की माझ्यावर सुद्धा खूप प्रेशर आहे.
आर पार ये लढाई आर पार की होगी.
सर्व पक्ष आर पार की लढाई होती.